लोकसभेसाठी भाजपनं आता आणखी एक मास्टर प्लॅन आखल्याची माहिती समोर आली आहे. भाजपच्या आमदारांना लोकसभेच्या रिंगणात उतरवणार असल्याची चर्चा आता सध्या जोर धरू लागली आहे. त्यासाठी दिल्लीमध्ये भाजपाध्यक्ष जे पी नड्डा यांच्या उपस्थितीत एक महत्त्वाची बैठक सुद्धा पार पडली आहे. तर सपने नहीं हकीकत बुनते हैं, इसलिए तो सब मोदी को चुनते हैं, असा नवा नारा आता भाजपकडून देण्यात येणार आहे. तर आताची ही महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. लोकसभेसाठी भाजपनं आणखी एक हा मास्टर प्लॅन आखल्याची माहिती समोर येते. भाजपचे जे आमदार आहेत त्यांना आता लोकसभेच्या रिंगणात उतरवणार असल्याची चर्चा सध्या जोर धरू लागली आहे. दरम्यान कोणकोणत्या आमदारांना loksabha लढवण्याची संधी दिली जाणार आहे आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. तर यामध्ये रवींद्र चव्हाण हे loksabha निवडणूक लढवू शकतात, जे आता सध्याचे आमदार आहेत. त्यानंतर चंद्रकांत पाटील यांना सुद्धा खासदारकीचं तिकीट मिळू शकतं. त्यानंतर आहेत गिरीश महाजन यांना सुद्धा खासदारकीचं तिकीट मिळू शकतं. त्यानंतर आहेत अतुल सावे, आमदार अतुल सावे यांना सुद्धा खासदारकीचं तिकीट मिळू शकतं. आणि त्यानंतर आहेत राधाकृष्ण विखे पाटील, हे सध्याचे आमदार आहेत. त्यानंतर हर्षवर्धन पाटील आणि यानंतर आहेत राम सातपुते. या सगळ्या आमदारांना खासदारकीचं तिकीट मिळू शकतं अशी सध्या चर्चा जोर धरू लागली आहे. तर आगामी loksabha निवडणुकीसाठी आता भाजप छत्तीसगड मध्य प्रदेशचा फॉर्म्युला अवलंबणार असल्याची माहिती आता विश्वसनीय सूत्रांनी साम टीव्हीला दिली आहे. दोन हजार एकोणीसला हरलेल्या एकशे चौसष्ट जागांची यादी भाजप आधी जाहीर करणार आहे आणि याच माहितीच्या शेवटी किंवा फेब्रुवारी महिन्याच्या सुरुवातीला ही यादी जाहीर केली जाईल आणि त्याच हरलेल्या एकशे पासष्ट जागांवर भाजपचं विशेष लक्ष असणार आहे. या उमेदवारांच्या यादीचं साठ टक्के काम पूर्ण झालं असल्याची माहिती सुद्धा सूत्रांनी दिली आहे. आताची ही महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. सध्या आगामी loksabha निवडणुकीसाठी भाजप छत्तीसगड आणि मध्य प्रदेशचा फॉर्म्युला अवलंबणार असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिलेली आहे. ज्या ठिकाणी भाजपचा विजय झालेला आहे, आपण पाहिलं काही दिवसांपूर्वी छत्तीसगड आणि मध्य प्रदेशमध्ये भाजपनं दणदणीत विजय मिळवलेला आहे आणि त्या ठिकाणी जो फॉर्म्युला अवलंबला तोच फॉर्म्युला आता भाजप लोकसभेच्या निवडणुकीसाठी अवलंबणार असल्याची माहिती मिळते. दोन हजार एकोणीसला हरलेल्या एकशे चौसष्ट जागांची यादी आता भाजप जाहीर करणार आहे.